राष्ट्रवादीचे नेते अजितदादा यांच्या नेतृत्वात एक कायदेशीर लढाई राष्ट्रवादीने जिंकलेली आहे. मूळ पक्ष म्हणून मान्यता मिळाली आणि सोबतच घड्याळ हे चिन्ह देखील अजितदादा यांना मिळाल्याने याचा आनंद आज शहाद्यामध्ये साजरा करण्यात आला. या आनंदोत्सवामध्ये शहरातील आणि जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झालेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस विष्णू जोंधळे, शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र वाघ, शहादा शहर उपाध्यक्ष चुडामन अण्णा सूर्यवंशी, विनोद कुवर, जगदीश माळी, भगवान पाटील आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यादी न्यायदेवतेचा कौल असल्याचे जिल्हा सरचिटणीस विष्णू जोंधळे यांनी म्हटले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीने आज अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे. गेल्या अनेक दिवसांपासूनची, अनेक महिन्यांपासूनची प्रतीक्षा जी आहे ती प्रतीक्षा पूर्ण झाली आणि राष्ट्रवादीला मूळ पक्ष आणि मूळ चिन्ह हे अजितदादा यांना न्याय हक्कानं मिळालं. आणि हा एक मला असं वाटतं की हा एक मोठा न्यायदेवतेचा कौल आणि त्यासोबतच जनतेचा देखील कौल अजितदादांना मिळालेला आहे. राज्यात ज्या पद्धतीनं अजितदादा यांनी आपल्या कार्यकाळात कार्यशैलीनं विकासाचा जो धडाका लावला आहे तो धडाका निश्चितच महाराष्ट्राला पुन्हा पूर्ण देशभरामध्ये पुढे घेऊन जाईल याची आम्हाला अत्यंत अभिमान आहे आम्हाला याचा. आणि सोबतच पुन्हा एकदा मूळ राष्ट्रवादी कोण आहे हे देखील सिद्ध झालेलं आहे. माननीय निवडणूक आयोगानं जो निकाल दिला त्या याच्यानुसार पक्षाचे अध्यक्ष म्हणून आणि पक्षाचं मूळ चिन्ह घड्याळ या ठिकाणी मिळाल्याचा आनंद या ठिकाणी शहाद्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी साजरा केलेला आहे. आणि उद्या व्यापक दृष्टीनं आम्ही हा कार्यक्रम साजरा करणार आहोत.
Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada.